श्री परमेश्वर यात्रेतील भव्य शंकरपट स्पर्धेचे माजी आमदार जवळगावकर यांच्या हस्ते झाली थाटात सुरुवात. परमेश्वर मंदिरापासून बँड बाजाच्या गजरात स्पर्धा ठिकाणापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. गेल्या दहा दिवसापासून सुरू असलेल्या नांदेड जिल्ह्यातील himayatnagar येथील श्री परमेश्वराच्या महाशिवरात्री यात्रा उत्सवाला आता रंग चढला आहे. आज दिनांक सात मार्च शुक्रवार रोजी शेतकरी व बळीराजासाठी महत्त्वाचा मानला जाणारा बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रम म्हणजेच शंकरपट स्पर्धेची सुरुवात माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते झाली आहे. पहिल्या दिवशी जवळपास तीस ते चाळीस स्पर्धकांनी या शंकरपट स्पर्धेत सहभाग घेतला असून शंकरपटाच्या मैदानावर धावणाऱ्या बैलगाडा शर्यतीच्या चित्तथरारक दृश्याने अनेकांचे डोळ्याचे पारणे फिटले आहेत. himayatnagar येथील श्री परमेश्वर यात्रेत शेतकरी राजासाठी केवळ एकच पशु प्रदर्शन स्पर्धा होत होती. बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवल्यानंतर तब्बल अकरा वर्षानंतर himayatnagar येथील श्री परमेश्वर महाराजांच्या महाशिवरात्री यात्रेत शंकरपट स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी बैलगाडा शर्यतीची तयारी जवळपास महिन्याभरापासून शंकरपट समितीचे अध्यक्ष संतोष गाजेवार, ज्ञानेश्वर शिंदे, प्रवीण शिंदे, श्याम पाटील व त्यांचे सहकारी दिवसरात्र मेहनत घेऊन करत होते. या स्पर्धेची सुरुवात शुक्रवारी करण्यात आली असून तत्पूर्वी श्री परमेश्वर मंदिरापासून बँडबाजाच्या गजरात स्पर्धा ठिकाणापर्यंत भव्य अशी पटाच्या बैलजोडीसह मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शेतकरी मंदिर कमिटीचे सदस्य, मान्यवर नागरिक, युवक डोक्यावर फेटा बांधून सहभागी झाले होते. प्रथमतः श्री परमेश्वर मंदिरात एका खिल्लारी बैलजोडीचे पूजन माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, मंदिर कमिटीच्या अध्यक्षा पल्लवीताई टेमकर, उपाध्यक्ष महावीरचंद श्री श्रीमाळ यांच्या हस्ते करण्यात आले. येथून निघालेली मिरवणूक मुख्य रस्त्याने राष्ट्रीय महामार्गावरील तहसील रेल्वे गेटजवळ तयार करण्यात आलेल्या मैदानावर पोहोचले. या ठिकाणी पटाच्या शर्यतीसाठी तयार असलेल्या बैलजोडीचे पूजन करून बैलगाडा शर्यतीचा प्रारंभ करण्यात आला. यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेले या स्पर्धेसाठी दूरदूरवरून बैलगाडा शर्यतीत सामील होण्यासाठी बैलजोड्या दाखल झाल्या होत्या. ही स्पर्धा दोन दिवस चालणार असून दिनांक आठ मार्च रोजी बैलगाडा शर्यतीचा समारोप केला जाणार आहे. दरम्यान स्पर्धास्थळी श्री माने सोनारीकर यांच्यातर्फे थंड शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये अ गटात सहभागी झालेल्या विजेत्या बैलगाडा मालकास प्रथम बक्षीस म्हणून पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांचे बक्षीस माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्यातर्फे ठेवण्यात आले आहे. दुसरे बक्षीस तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयांचे अभिषेक लुटे यांच्यातर्फे ठेवण्यात आले आहे. तर तिसरे बक्षीस बावीस हजार दोनशे बावीस रुपयांचे बक्षीस प्रसिद्ध व्यापारी शेख रफिक शेख मेहबूब यांच्यातर्फे ठेवण्यात आले आहे.
तसेच जवळपास बारा बक्षिसे अ गटातील बैलजोडींच्या विजेत्यासाठी जाहीर करण्यात आले आहेत, तर ब गटातील बैलजोडींसाठी देखील आमदार जवळगावकर यांच्यातर्फे एकवीस हजारांचे पहिले बक्षीस देण्यात येणार आहे. दुसरे बक्षीस विठ्ठल शिंदे यांच्यातर्फे तर तिसरे बक्षीस संतोष गाजेवार यांच्या वतीने ठेवण्यात आले आहे. तसेच ब गटातील विजेत्यांसाठी पंधरा प्रकारचे बक्षिसे ठेवण्यात आले असून जवळपास तीन लाख रुपयांचे बक्षीस शंकरपटाच्या स्पर्धेसाठी ठेवण्यात आले आहेत, अशी माहिती शंकरपट समितीचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे यांनी दिली आहे. यावेळी himayatnagar शहर व पंचक्रोशीतील अनेक मान्यवर नागरिक, व्यापारी, शंकरपट शौकीन मोठ्या संख्येने बांधव उपस्थित होते.
सहा हजार एकशे अकरा रुपये श्री अवधूत पांडुरंग मिसाळ, himayatnagar यांच्या.
छान आले वाजता सहा. आता जोडी सात सेकंद.
ठिकाणी उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आणि एवढंच सांगू इच्छितो की हे शंकरपट जे सुरू केलं, हे शंकरपट असंच पुढे सतत चालू राहील असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आपल्याकडनं या ठिकाणी सगळ्यांना एवढंच सांगतो की करत असताना सर्वांनी आपली यात्रा जशी आज जिल्हाभर परमेश्वराची यात्रा म्हणजे जिल्हाभर नाही तर आपण मराठवाडावर राज्यभर त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे, तसंच हिमायतनगरचा शंकरपट म्हणले की पूर्ण राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झाला पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन, अशा पद्धतीचं काम आपल्या पुढे या चालू राहिलं पाहिजे. असं नियोजन मी शंकरपटाला बऱ्याच ठिकाणी जातो, पण गेल्या वर्षी पाहिलं, या वर्षी पाहिलं, असं नियोजन मला कुठं म्हणजे माझ्या फाण्यात दिसलं नाही. आणि अतिशय म्हणजे शंकरपटाचा धावपट्टा त्याच्या पलीकडून प्रेक्षकाला बसायला अलीकडून म्हणजे सुटसुटीत त्या ठिकाणी नियोजन आपलं दररोज गेल्या वर्षी होतं, याही वर्षी आहे. म्हणून आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून खूप खूप कौतुक करतो, सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदनही करतो आणि या ठिकाणी परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर्षी सुद्धा बक्षीस बरेचसे ठेवले आहेत आणि बक्षिसाचा परमेश्वर कमिटीकडून याच्यात एकही बक्षीस नाही. सर्व जे शंकरपट शौकीन आहेत त्या लोकांनी ही सर्व बक्षिसं दिलेली आहेत. बाकीच्या बाकीच्या खेळामध्ये सुद्धा गावकऱ्यांचं बरंचसं सहकार्य असतं. पूर्ण आपल्या यात्रेमध्ये पूर्ण गाव त्याचाच असते आणि सर्व आलेल्या मान्यवरांचं आणि संयोजकाचं, सर्व शंकरपट शौकीनांचं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.